परत एकदा एक खूप मोठी जबाबदारी येते असं वाटतंय. खूप एक्साइटमेंट असते आणि खूप भीती पण असते. अंकुश अबोलीचा पण एक परफॉर्मन्स आहे. मी किती त्यांना विचारत होते, मग कुठलं सॉन्ग आहे, मग कुठलं आहे, पण ते सांगत नाहीत. ते म्हणतात की हा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सुरू होतात आणि कलाकारांची रिहर्सल सुरू आहे आणि माझ्यासोबत आहे अबोली या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची आवडती अबोली म्हणजेच गौरी. गौरी, कशी आहेस?
हॅलो, मस्त, मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं गौरी, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा येतो आणि रिहर्सल्स आहे, सो कशी सुरू आहे रिहर्सल?
अरे बापरे, परत एकदा एक खूप मोठी जबाबदारी येते असं वाटतंय, कारण की दरवेळी स्टार प्रवाह प्रेक्षकांच्या भेटीला खूप छान छान प्रोग्राम्स घेऊन येतात आणि एक वेगळं काहीतरी बघायला ट्विस्ट असतं प्रत्येक पुरस्कार सोहळ्यात असेल, गणपती उत्सव असेल आपला, किंवा आता दिवाळी झाला त्यात असेल. सो यात सुद्धा प्रेक्षकांना खूप काहीतरी वेगळं ट्विस्ट बघायला मिळणार आहे, कारण की आजपर्यंत आपल्या प्रेक्षकांनी आपल्या स्टार प्रवाहाच्या सगळ्या नायिकेंना खूप छान असं नाही का देवीचं सॉन्ग करताना किंवा काही असेल असं एक छान डान्स करताना बघितलंय. पण आता त्याच्यात एक थोडासा मॉडर्न ट्विस्ट येणार आहे आणि तो काय असणार आहे हे प्रेक्षकांना लवकरच कळेल. सो आज माझा पहिला रिहर्सलचा दिवस आहे आणि खूप मज्जा येते, कारण सॉन्गच इतकं कमाल आहे ना की असं ऐकल्यानंतर कोणीही उठेल आणि नाचेल त्या सॉन्गवर, असं सॉन्ग आहे आणि खरंच मज्जा येते, खूप मजा येते. <laughs>
अगदीच. पण तू डान्सर असल्यामुळे मग आता इव्हेंट्स निमित्त डान्स करताना, रिहर्सल्स करताना त्याचा फायदा होतो कुठेतरी. जसं की आम्ही पाहिलं तुला कोरिओग्राफरकडून अप्रिसिएशन झालं तुझं, सो त्याबद्दल काय सांगशील?
खूप. आणि तुला खरं सांगू तर ना, वैभव सर असतील म्हणजे जे आपले कोरिओग्राफर आहेत मेन, आणि त्यांची अख्खी टीम असेल ना, ते नेहमी आम्हाला इतकं छान सपोर्ट करतात आणि इतके छान डान्स कोरिओग्राफ करतात ना, म्हणजे कुठे आपल्याला थोडासा डाऊट असेल ना की मला जमेल की नाही, ते पहिल्याच दिवशी तुम्हाला असं करतात ना की अरे जमणार, करणार तुम्ही. सो त्यांचा जो सपोर्ट आणि त्यांचं जे आपल्याला प्रोत्साहन असतं ते खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही बघितलंच असेल रिहर्सल करताना ते दोघं इतके मेहनत घेतात आणि आम्ही तुमच्यासमोर जे परफॉर्म करतो किंवा आम्ही तुमच्यासमोर जे येतो त्यामागे इतक्या लोकांची मेहनत असते, इतक्या लोकांचे कष्ट असतात. <laughs>
अगदीच गौरी, पण इव्हेंट आहे म्हटल्यावर परफॉर्मन्स तर असणार, पण त्याचसोबत मालिकेला नामांकन आहे, अबोली या मालिकेला नामांकन आहे, सो त्याविषयी काय सांगशील?
त्याविषयी मी खरंच प्रेक्षकांना हे सांगेन की खूप छान वाटतं. खरं तर नामांकन मिळणं हेच एक अवॉर्ड मिळण्यासारखं आहे माझ्यासाठी. आणि आजपर्यंत प्रेक्षकांचं प्रेम अबोली या मालिकेला, अबोलीला खूप भरभरून मिळालंय. आणि स्टार प्रवाहाने सुद्धा अबोली या मालिकेवर भरभरून प्रेम केलंय, सगळ्या प्रेक्षकांनी प्रेम केलंय. सो खूप जास्त एक्साइटमेंट पण आहे की आपल्या मालिकेला पुरस्कार मिळाला पाहिजे आणि बाप्पाकडे एवढंच <laughs> मागणं आहे असं समज, पण खूप छान वाटतंय खरंच.
अगदीच. पण जसं की तू म्हणालीस की ग्रुप डान्स आहे, मग जेव्हा ग्रुप डान्स असतो तेव्हा इतर कलाकारांबरोबर ते कोऑर्डिनेट होईल की नाही ही भीती असते का, किंवा ती एक्साइटमेंट असते का की ग्रुप डान्स करायचा आहे सगळ्यांसोबत?
खूप एक्साइटमेंट असते आणि खूप भीती पण असते, कारण की ना प्रत्येकाचे शूट डेट मॅच होत नाही, त्यामुळे कधी मी येते, कधी दिव्या येईल फक्त, कधी समृद्धी येईल आणि नंतर असं कोणीतरी येईल, असं आम्ही वेगवेगळे परफॉर्म करतो आणि वेगवेगळं शिकतो. आणि इव्हेंटच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आम्ही एकत्र येऊन रिहर्सल करतो. सो तेव्हा असं खूप गोंधळ होतो की अरे हे करायचं ते करायचं, पण तरीसुद्धा आपले जे कोरिओग्राफर आहेत the great, जे सगळं घडवून आणतात. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की तुम्हाला जो स्टार प्रवाह पुरस्कार असेल किंवा गणपती उत्सव त्याचे डान्स असतील किंवा अख्खा जो इव्हेंट तुम्ही पाहता ना, त्यामागे हे जे कोरिओग्राफर आहेत जे आम्हाला आता शिकवतात त्यांची इतकी मेहनत आहे आणि इतकं सुंदर आणि बारीक बारीक गोष्टींचा विचार करून ते प्रत्येक परफॉर्मन्स बसवतात. आणि आर्टिस्ट म्हणजे जे कोणी आर्टिस्ट आहेत त्यांना त्या डान्समध्ये ते किती बेस्ट देऊ शकतात, म्हणजे प्रत्येकाच्या बेस्टचा विचार करून ते परफॉर्मन्स बसवतात आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतात. सो त्यांना खूप सारं thank you. Vaibhav sir, Vaibhav दादाला खूप सारं thank you. आणि खरंच ती टीम ग्रेट आहे.
अगदीच. पण तुझा जसा परफॉर्मन्स आहे तसंच मालिकेतील इतर कलाकारांचाही परफॉर्मन्स असेल, मग इथे रिहर्सल केल्यानंतर सेटवर कधी अशी चर्चा होती का की माझं इतकं इतकं बसलंय किंवा इतकं इतकं बाकी आहे, याबद्दल काही चर्चा होते का?
हो, खूप होतंय, कारण की आता माझा हा एकटा परफॉर्मन्स आहे आणि अंकुश अबोलीचा पण एक परफॉर्मन्स आहे, पण त्याची रिहर्सल अजून झाली नाहीये. सो ते सॉन्ग कुठलं असेल, मी आता तुम्ही बसला असाल तर मी बघितलं, मी किती त्यांना विचारत होते मग कुठलं सॉन्ग आहे, मग कुठलं आहे, पण ते सांगत नाहीत. ते म्हणतात की हा आहे, एक आहे, बघूयात. सो रिहर्सलच्या दिवशीच कळेल की ते नक्की गाणं कुठलं आहे. आणि जेव्हा सेटवर असतो तेव्हा मला असं वाटतं माझी सासूबाई ज्या आहेत प्रतीक्षाताई, त्यांचा पण एक परफॉर्मन्स आहे, पण तो काय हे अजून नाही माहिती आम्हाला. त्यांची रिहर्सल I think काल झाली एक रिहर्सल. सो आता उद्या जेव्हा आज आम्हाला सुट्टी आहे, सो उद्या जेव्हा मी जाईन सेटवर तेव्हा पहिल्यांदा ताई तुमचा परफॉर्मन्स काय आहे, माझं हे गाणं आहे, माझं ते गाणं आहे. सो या छोट्या मोठ्या चर्चा होत राहतात. <laughs>
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता अबोली या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अबोली या मालिकेच्या प्रेक्षकांना आणि स्टार प्रवाहाच्या सगळ्या प्रेक्षकांना हेच सांगेन की स्टार प्रवाह पुरस्कार 2024 तुमच्या सगळ्यांच्या भेटीला लवकरच येतोय आणि यासाठी खूप कलाकार आणि बाकीचे जे आपले बॅकस्टेज कलाकार असतील ते सगळेजण खूप मेहनत घेत आहे. आणि तुम्ही स्टार प्रवाहाच्या प्रत्येक मालिकेला असंच भरभरून प्रेम करत राहा. अबोली या मालिकेला सुद्धा भरभरून प्रेम करा आणि पाहत राहा star Pravah. Thank you so much.
Thank you so much. आणि मालिकेला नामांकन आहे त्यासाठी all the best.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.